नमस्कार मित्रांनो, घरकुल जागा खरेदी करण्यासाठी आता 1 लाख रुपये मोफत मिळणार. ही फक्त बांधकाम कामगारांना मिळणार आहेत. ही नेमकं काय आहे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असलात तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारची योजना राबवल्या जातात. त्यातील सर्वात महत्त्वाची योजना ही अटल बांधकाम कामगार आवास. या योजनेसंबंधित मोठा निर्णय घेण्यात आला आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसेल तर कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपये आर्थिक सहाय्यता देण्यात येत होती. यामध्ये दुप्पटीने वाढ करून ही सहाय्यता आता 1 लाख रुपये करण्यात आलेली आहे. हा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. म्हणजे इथं पहिले <clears throat> स्वतःची जागा नसेल तर बांधकाम कामगारांना 50,000 रुपयाची आर्थिक सहाय्यता मिळत होती. आता इथं त्याची दुपटीने वाढ करून 1 लाख रुपये वाढ झालेली आहे. हा शासनाने घेतलेला निर्णय तुम्हाला आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.